पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी ठाणे जिल्ह्यावरही आपलं लक्ष केंद्रित केलं असून तिथेही प्रभावी कामगिरी करण्याचा त्यांचा निर्धार आहे. गणेश नाईक हे पूर्वी ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री राहिले असून त्यांना पुन्हा या जिल्ह्यात सक्रिय होण्याची इच्छा आहे. पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून त्यांनी दर तीन महिन्याला दोनदा जनता दरबार घेण्याचा निर्णय घेतलाय. त्याच धर्तीवर ठाणे जिल्ह्यातही दोन महिन्यातून एकदा जनता दरबार भरवण्याचा त्यांनी संकल्प केलाय. त्यामुळे ठाणे जिल्ह्यातील जनतेच्या अडचणी सोडवण्यासाठी त्यांचा अधिक सक्रिय सहभाग राहणार आहे. ठाणे जिल्हा राजकीय दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या जिल्ह्यात सात महानगरपालिका येत असल्यामुळे कोणत्याही पक्षासाठी येथे वर्चस्व मिळवणं फार महत्त्वाचं ठरतं. मंत्री गणेश नाईक हे पूर्वी शिवसेनेत होते आणि त्यावेळी त्यांचे ठाणे जिल्ह्यावर विशेष लक्ष होतं. आता भाजपमध्ये असतानाही त्यांची ठाणे जिल्ह्यातील राजकीय पकड मजबूत करण्याची इच्छा दिसत आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा ठाणे हा बालेकिल्ला मानला जातो. मात्र गणेश नाईक यांच्यासारखे अनुभवी नेते ठाण्यात पुन्हा सक्रिय होत असल्यानं भाजप आणि शिंदे गटामधील अंतर्गत समीकरणं बदलण्याचीही शक्यता आहे.
हे हे बघा, बाब अशी आहे की हे महायुतीचं सरकार आहे. यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या तिघांच्या नेतृत्वाखाली हे महायुती सरकार कार्यरत आहे. या ठिकाणी लहान मुलं, तरुण, प्रौढ, ज्येष्ठ या सर्वांनाच पुढे पुढे सामर्थ्य देण्याचं काम प्रामुख्याने महिला वर्गाला, म्हणजे लाडकी बहीण ही संज्ञा घेऊन या ठिकाणी आता महाराष्ट्र थांबणार नाही. तो प्रगतीच्या पथावर गतिमान होईल, शक्तिमान होईल, प्रकाशमान होईल. आणि अशा करता त्या ठिकाणी तर मी पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, दर दोन एक महिन्यांनी तिथे जनता दरबार लावणार आहे. ठाण्यामध्ये दर तीन महिन्यांनी लावेल. नव्या मुंबईमध्ये माझा मतदारसंघ आहे म्हटलं तर दर महिन्याला जनता दरबार लावेल. शेवटी ही सरकारची संयुक्त जबाबदारी आहे. या ठिकाणी कोण मोठा कोण छोटा हा प्रश्न इथे नाही. भारतीय जनता पक्ष, एकनाथजी शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी पक्ष या तिन्ही शक्तींच्या माध्यमातून जनतेला भविष्यकाल उज्ज्वल करण्यासाठी आम्ही सगळे झटणार आहोत.